लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जगप्रसिद्ध IT company इन्फोसिसचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी, प्रसिद्ध लेखिका आणि इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधा मूर्ती यांचे राज्यसभेसाठी नामांकन केल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान मोदी यांनी ही घोषणा केली आहे. आपल्या ट्विटर अकाउंटवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. दरम्यान 2006मध्ये सुधा मूर्ती यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं देखील त्यांना गौरवलेलं आहे. सुधा मूर्ती या इन्फोसिस फाउंडेशनच्या अध्यक्षा असून त्या टाटा कंपनीत रुजू होणाऱ्या पहिल्याच भारतीय महिला इंजिनियर आहे. त्यांचा विवाह इंजिनियर नारायण मूर्ती यांच्याशी झाला. त्यानंतर नारायण मूर्ती यांनी इन्फोसिस कंपनीची भारतात स्थापना केली आणि आज यशस्वी उलाढाल करणारी जगातली एक प्रख्यात IT company म्हणून इन्फोसिसची ओळख आहे. इन्फोसिसच्या निर्मितीत सुधा मूर्ती यांचा मोठा सहभाग राहिला आहे. सुधा मूर्ती यांचे दागिने घेऊन त्यातून नारायण मूर्ती यांनी आपल्या साथीदाराच्या मदतीनं इन्फोसिसची मुहूर्तमेढ रोवली होती. सुधा मूर्ती या शिक्षिका आणि लेखिका देखील आहेत. त्यांचे अनेक पुस्तके बेस्ट सेलर आहेत. आपल्या साध्या आणि पारंपरिक मूल्य जतन करणाऱ्या स्वभावामुळे त्या विशेष प्रसिद्ध आहेत. 2006मध्ये मूर्ती यांना भारत सरकारनं त्यांच्या सामाजिक कार्यासाठी पद्मश्री या भारतातील चौथ्या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित केलं. सुधा मूर्ती यांच्या कन्या अक्षता हिच्याशी लंडनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांचा विवाह झाल्यानं ते सुधा मूर्ती यांचे जावई आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.